लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरीज, अत्याधुनिक मशिनरीयुक्त, कम्प्युटराइज व मान्यता प्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता: गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस.
दोन दिवसापूर्वी आशुतोष दादा यांच्या विरोधकांनी कोपरगाव पोलीस स्टेशनवर जे मोर्चा नेला होता, त्यांनी जे आमदार साहेबांवर जे आरोप केले किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांवर आरोप केले आणि एका गुंड माणसाच्या म्हणण्यावर त्यांनी ते गुन्हे दाखल करा किंवा ते काही त्या गुंडाने तुमच्या म्हणजे चालू व्हॅनमध्ये काही सांगितलं, त्यात अनेकांची नावं घेतली त्यांनी, आमदार साहेबाचं नाव घेतलं, त्यांच्या स्वयंसेवकाचं नाव घेतलं, माझं नाव घेतलं. आता मला एक सांगा, ज्या दिवशी आता तुम्ही इतके मोठे नेते आहे कोपरगाव तालुक्याचे, आता यांनी त्या ठिकाणी लहान पोरासारखं मोर्चा नेणं किंवा पोलीस स्टेशनला जाऊन दबाव प्रेशर आणून त्यांनी हे सांगणं की बा त्या आमदार साहेबांवर गुन्हे दाखल करा किंवा त्यांच्या स पी एवर. आता मला एक सांगा, ज्या दिवशी त्यांनी हे सांगितलं की बा आमच्यातले दोन नंबर धंदे कोणी करणारे असतील तर आम्ही यांना पाठी पाठीशी घालत नाही, आम्ही इथं लहानचे मोठे झालो, कोण दोन नंबर धंदे करतं कोण नाही करतं आम्हाला माहिती आहे, आणि त्या ठिकाणी बसणारे कोण कोण दोन नंबर धंदेवाले त्यांनी पण पाहावं ना, त्यांचा विचार करावा. त्यांनी म्हणजे आय आणि इलेक्शन आलं म्हणून त्यांनी काहीतरी क ग्रंथाचा विषय काढावा, धर्मगुरूंचा विषय काढावा आणि समाजात काहीतरी म्हणजे तेढ निर्माण करावा. आता दोन वर्षापासून जे चालू आहे तर त्यांनी ते त्याच वेळेस त्याचं काहीतरी म्हणजे समाजासाठी उतरायला पाहिजे होतं रस्त्यावर. त्यांना आज काय गरज पडली ग्रंथाचा विषय घेऊन मौलानाला मारलं, जाती तेढ म्हणून उरली. त्यांना राजकीय पोळी भाजण्यासाठी त्यांचा एक प्रयत्न चालू आहे का बा आता मुद्दे काही राहिलेले नाही. आमदार साहेबांनी जवळपास कोपरगाव तालुक्यातले जवळपास नव्वद पंच्याण्णव टक्के प्रश्न सोडवलेले आहे आणि आज त्यांना फक्त एकच हे आता मुद्दा झाला, गोळीबार झाला, त्याच्याशी त्यांना काही घेणं नाही देणं नाही. मात्र कुठंतरी एका गुंडाने त्यांच्या विरुद्ध काहीतरी सांगितलं आणि त्याच्यावर तुम्ही लहान पोरासारखं उठायचं आणि पोलीस स्टेशनला जाऊन त्यांच्यावर गुन्हे दाखल करा, हे इतक्या मोठ्या नेत्याला शोभत नाही. माझं म्हणणं असं आहे, जे सत्य असेल ते पोलीस स्टेशन शोधल आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करल.